राम राम मंडळी. कसं असतं माहिती आहे ना, आपण आपल्या एखाद्या घरी एखादं जनावर पाळलं किंवा लाडकं कोणत्याही पशु पाळला एखादा आणि त्याला आपण किती हानमार केलं, किती काही बोललं, किती काही केलं तरी ते आपले येऊन पाय चाटतात किंवा आपल्याला आपल्याजवळ येतं, आपल्याजवळ आपल्याला गोंजरतं, आपल्याला हे करतं. आपण किती तिचे हाडछू करू, काही करू तरी तो पशु आपल्याजवळ येऊन आपल्यावर प्रेम करतो, बरोबर आहे की नाही? तसंच मित्रांनो असं आहे पत्रकारांचं झालेलं आहे. काल आपण बघितलं असेल, डायरेक्ट पत्रकार गुलाम आहेत, मोदींचे गुलाम झालेले, मोदींविषयी एक पण बातमी देत नाही आणि तमाम पत्रकारांना एक शिवी म्हणू आपण किंवा तिरस्कार म्हणून किंवा एक काहीतरी असं वेगळंच झटकून टाकल्यासारखं असं त्यांनी आपल्या भाषणामध्ये केलेलं आपण बघितलं असेल मित्रांनो. तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मी, बघा तो व्हिडिओ आणि बघा खरंच पत्रकार गुलाम झालेले आहेत काय हे ते दाखवतात आणि पत्रकार सुद्धा कसे हसतात म्हणून ते दाखवतात. आणि बघितलं
मैं एक साल से हर भाषण में ये कह रहा हूं, मीडिया वाले दिखाते नहीं है, ये उनके हैं. अच्छा, मजे की बात है, जब मैं कहता हूं ये उनके हैं तो ये मेरी ओर देख के मुस्कुराते हैं, कहते हैं हां हम उनके हैं, आपके नहीं हैं. देखिए मुस्कुरा रहे हैं, देखिए देखिए देखिए, ये देखो, ये ऐसे कर रहा है, देखो. मगर देखो इनकी गलती नहीं है, इनकी गलती नहीं है, ये तो मुझे अच्छे लगते हैं. इनको काम करना है, इनको सैलरी लेनी है, इनको बच्चों का एजुकेशन करना है, इनको खाना खाना है, तो ये मालिकों के खिलाफ कुछ नहीं कर सकते. ये एक प्रकार से गुलाम है.
मित्रांनो तो व्हिडिओ कसा असतं मित्रांनो बघा, म्हणजे ज्या पत्रकारांनी महाविकास आघाडी म्हणा, राहुल गांधी म्हणा, काँग्रेसची म्हणा, इतके दिवस तळी उचलून धरली, किती चुकीचं <clears throat> वागले, किती चुकीचं बोललं तरी त्यांचंच खरं कसं आहे हे अगदी रंगून रंगून सांगणारे आपले पत्रकार, संपादक, TV चॅनलवाले अनेक लोक आपण बघितले असेल, त्यांना किती हाडछू करा, काही करा तरी सुद्धा त्यांच्या लाळ घोटेपणा त्यांचा जात नाही. अशी ही पत्रकार मंडळी काल सरळ सरळ राहुल गांधींनी झटकून टाकलं आणि मोदींना गुलाम म्हणून, मोदींचे गुलाम म्हणून त्यांनी सांगितलं त्यांना. आत्तापर्यंत ते त्यांचंच काय करत होते माहीत नाही मित्रांनो, पण तरी सुद्धा एकच बातमी आली बरं का निषेधाची, पत्रकार संघटनेने महाराष्ट्राची एका बातमी ऐकली ती TV चॅनलवर की तमाम पत्रकार संघटनेने वा ह्या राहुल गांधींचा निषेध केलेला आहे आणि त्यांनी काय तरी पण त्यांच्या बातम्या चालूच आहे. मित्रांनो, हीच बातमी जर एखाद्या भाजपच्या प्रवक्त्याने दिली असती किंवा काय दिलं असतं, एखाद्या भाजपच्या नेत्याने बोललं असतं तर काय झालं असतं? या संदर्भात मी आपल्याशी चर्चा करू इच्छितो. मित्रांनो, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, विदर्भामध्ये राहुल गांधीची सभा होती, माझ्यामते गडचिरोलीच्या कुठंतरी तिथं होती. त्यांनी पत्रकारांना डायरेक्ट मोदींचे गुलाम म्हणून संबोधलेलं आहे, त्याचा तुम्ही व्हिडिओ बघितलात. तर ह्या पत्रकारांना गुलाम संबोधणारे पत्रकार तरीसुद्धा त्यांच्याच बातम्या, त्यांच्याच वाहवा, त्यांचीच उदो उदो, त्यांचेच हे हे सगळं करणारे आपले संपादक मंडळी हे करतात. एक पण त्यांनी आत्तापर्यंत <coughs> एक पण त्यांनी हे केलेलं नाही, पत्रकारांनी त्याचा निषेध केलेला नाही किंवा संपादकांनी एक रकाने म्हणून संपादकीय म्हणून लिहिलेलं आपण बघितलं नसेल मित्रांनो. म्हणजे ह्या गोष्टीला काय म्हणावं, लाचारी म्हणावी की गुलामी म्हणावी की काय म्हणावी? आणि एखाद्या भाजपाच्या नेत्याने, तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, भाजपाचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे यांनी एकदा नगरमध्येच माझ्या मते पत्रकारांना ढाब्यावर घेऊन जा म्हणून संबोधलं होतं. तर काय कवर जवळजवळ महिना दोन महिने त्या बातमीवर प्रत्येक पार तालुक्यातला पत्रकार पार जिल्ह्यातला देशातल्या पत्रकारांनी बावनकुळेंचा निषेध केला. आता तर राहुल गांधी सरळ सरळ तुम्हाला गुलाम म्हटलेले, का बरं एका पत्रकाराचं निषेधाचं वक्तव्य आलं नाही किंवा त्यांची बातमी दाखवण्याचं बंद केलं नाही? आपल्याला माहीत असेल लोकसभेच्या अगोदर, निवडणुकीच्या अगोदर काँग्रेसने एक अध्यादेश काढून किंवा त्यांच्या पत्रक काढून ते काय 10-15 पत्रकार यांच्यावर बंदी घातली होती, त्याबद्दल कुठं निषेध नाही. आता पत्रकारांची मोठी संघटना आहे म्हणून असं संबोधता, परंतु त्या संघटनेतून सुद्धा अजून एक पण लवलेस आला नाही शब्दाचा का निषेधाचा शब्द किंवा काय, एक पण पत्रक आलेलं नाही, कोणती बातमी आलेली नाही, कोणत्या TV चॅनलवर ही बातमी दाखवली गेली नाही. म्हणजे इतकी गुलामी खरं कोणाची करतात पत्रकार, हा संशोधनाचा विषय. भाजपची करतात, मोदींची करतात का राहुल गांधींची करतात, हे आपण समजायला समर्थ आहे सगळे वाचक प्रेक्षक लोक. मित्रांनो, खरं पत्रकारांनी इतकं मोठं उचलून धरलेलं आहे काँग्रेसला, राहुल गांधींना, त्यांची प्रत्येक चूक झाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळंच हे जे म्हणतात ना शेपरलेलं पोर, तशी गंमत राहुल गांधींची झालेली आहे. सरळ सरळ पत्रकारांना हाड छू करण्यापर्यंत त्यांची गत गेलेली आहे, तरीसुद्धा पत्रकार त्यांची तळी उचलून धरतात, त्याला काय म्हणावं मित्रांनो. आणि मला खरंच आज आनंद वाटतोय मित्रांनो की माझी मुलगी आहे, तिला पत्रकार व्हायचं होतं, मीडियामध्ये जायचं होतं, तिचा अभ्यासक्रम नंबर पण लागला होता तिचा पत्रकार मीडियामध्ये, पत्रकारितेमध्ये एका इन्स्टिट्यूटमध्ये. पण मी म्हटलं नको जाऊ, पत्रकारांची जी आत्ताची परिस्थिती बघतायत, स्थिती बघतो आपण आत्ताची, तर कशा प्रकारचे त्यांचं जिनं कुत्र्यासारखं आहे. प्रत्येक नेत्याच्या मागं बूम घेऊन जाणं किंवा यांनी काय बोललं का त्यांनी ते काय बोललं, सगळं काय झालं का नेता तर सुटून जातो, परंतु धरत्या पत्रकाराला का पत्रकारांनी चुकीची बातमी दिली म्हणजे स्वतः नेता बोलतो, ते पार त्याचं संभाषण असतं, त्याचं रेकॉर्डिंग असतं, तरी पण मला तसं म्हणायचं नव्हतं असं सांगतात. म्हणजे त्यामुळे म्हटलं नको, हा आपल्याला व्यवसायच नको, ही वृत्तपत्र धारिका नकोच म्हटलं आपल्याला. त्यामुळे मी माझ्या मुलीला समजून सांगितलं नको, आपण तू दुसरा कोर्स कर काहीतरी. अशा प्रकारे मी हे केलं होतं मित्रांनो. म्हणून मला पत्रकारातच विशेष वाटलं की एवढी मोठी बातमी होईल तरी पण कोणत्याही पत्रकारांनी साधा निषेधसुद्धा केलेला आपण ऐकवत नसन. ते व्हिडिओ बघा आणि विचार करा तुम्ही, खरं गुलाम पत्रकार कोणाचे, मोदींचे का राहुल गांधींचे, आपणच ठरवा मित्रांनो. विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.